की घरातली जी स्त्री असते तिला माहेरी पाठवायचं म्हटलं की सासरच्या लोकांचं तोंड वाकडं होतं. जेव्हा माझ्याकडे असे शेकडो उदाहरणं येतात तेव्हा जर मी त्यांना विचारतो की का बरं तुम्ही का नाही पाठवत तुमच्या सुनेला किंवा बायकोला माहेरी पाठवत का नाही, त्यावरती त्यांचं असं म्हणणं असतं की गुरुजी ही इकडे असते तेव्हा खूपच चांगली असते, पण जेव्हा माहेरी जाऊन येते तेव्हा तिचं काम बिघडलेलं असतं. का बरं असा आपण विचार करतो? कदाचित अनुभवामुळे विचार करत असो. त्यामुळं खरं तर माहेरकडच्या मंडळींनी सुद्धा या गोष्टी पाळणं गरजेचं आहे आणि सासरकडच्या मंडळींनी सुद्धा थोडासा मोकळा हात ठेवणं गरजेचं आहे. एखाद्याचं लेकरू इतक्या वर्ष वाढवल्यानंतर ते तुमच्याकडे येतं, सर्वस्व देतं, त्यावेळेस तुम्ही समजून घ्यायला हवं, माहेरकडच्या लोकांनी समजून घ्यायला हवं. हे जर समजून घेतलं नाही ना तर या छोट्या छोट्या गोष्टी उग्र स्वरूप धारण करतात. म्हणून लग्नाच्या वेळेस ठरवून घ्यावं की महिन्यातनं पाच दिवस मुलगी माहेरी जायलाच हवी.